शिरपूर येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. शिरपूर जैन येथे महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री व उपमुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल महायुतीच्या कार्यकर्त्यांनी शिरपूर येथील बसस्थानक येथे एकत्र येऊन जल्लोष साजरा केला. 5 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शपथ घेतली. या तिन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी शिरपूर येथील बसस्थानक परिसरात फटाक्यांची आतिषबाजी व विजय घोष करून खूपच आनंदात एकमेकांना पेढे भरून महायुती पक्षाच्या व सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जल्लोष साजरा केला. यावेळी कलीमभाई, इमदादभाई, सुशांत जाधव, कैलास राऊत, सलमानभाई बेलदार, शाहरुखभाई बागवान, ज्ञानेश्वर भाऊ, गजानन भाऊ, गणेश ठाकूर, सोनूभाऊ, भैया गरशीन, मयूर भालेराव व शिरपूर सर्कलचे इतर महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आपली उपस्थिती दर्शवली. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.